मुलांना सांभाळताना कसं सांभाळावं, त्यांच्यावर संस्कार कसे करावेत की जे तहयात आई वडिलांचे आज्ञाधारक राहतील, हा मुद्दा त्याहीपेक्षा महत्त्वाचा आहे. म्हणून हे गुरुजन आपल्याशी संवाद साधतायत. परीक्षेच्या वेळी कोणती काळजी घ्यावी, उत्तर दिशेला तोंड करून अभ्यास कसा करावा, बुद्धीच्या दैवतांना आवडणाऱ्या वस्तू परीक्षेला जाताना का घेऊन जाव्यात, त्यात एकवीस दुर्वा, आपट्याची अडीच पानं आणि पांढऱ्या रुईची दोन फुलं, त्यात जमल्यास अपराजिताची किंवा शमीची अकरा पानं. या साऱ्या बाबींवर गणपती अथर्व शीर्ष म्हणून जर ती पुडी आपण जवळ ठेवली तर केलेला अभ्यास स्मरणात राहतो. म्हणून अथत इति शिक्षण क्षेत्रात इयत्ता पहिली ते स्पर्धा परीक्षेपर्यंत सर्वच विद्यार्थ्यांनी या बाबीचा कृपया लाभ घ्यावा. समजा काही मुलं अभ्यास करता करता तोंडावर पुस्तक ठेवून झोपी जात आहेत, टी व्ही बघतायत, खेळ खेळतायत, त्यांच्यासाठी नवा उपक्रम दिलेला आहे. त्यांनी उठल्या उठल्या हात आपला चेहऱ्यावरून हात फिरवावा दोन्ही पण, आणि आपली जी दाही बोटं आहेत त्यांना प्रत्येकी तीन पेरी आहे. एक मिनिटाचा हा व्यायाम आहे. ही सारी पेरी आपण एक मिनिटामध्ये प्रेस करावी, दाबावी. दायत्रिक तीस पेरी, अंगठ्याला सुद्धा तीन पेरी आहे, एक, दोन आणि पृष्ठभाग तीन. प्रत्येकी तीन तीन पेरी जर आपण प्रेस केली तर त्याला ऊर्जा मिळते. कंटाळा, आळस या सगळ्या गोष्टी विसर्जित होतात, त्याला नवा हुरूप वाढतो. म्हणून हा फक्त एकच मिनिटाचा व्यायाम आहे आणि तो सर्वांना करता येतो. म्हणजे लहानपणापासून मोठी माणसंसुद्धा करू शकतात. त्यामुळं हाडांचे, मणक्यांचे, रक्ताच्या वाहिन्यांचे कुठलेही विकार स्पॉन्डिलिसिस सारखे होत नाही. हा रोज एक मिनिटं आपण सकाळी सकाळी व्यायाम केला तर हा एक संशोधनाचा भाग म्हणून मूल्य शिक्षणात या कार्यानं यापूर्वीच दिलेला आहे. पालकांनी मुलांशी कसं वागावं? आमच्या ग्रामीण भागात अजूनही आमचे पालक लोक मुलांवर पाहिजे तसं लक्ष देत नाही. परीक्षा जवळ आली की तो अभ्यास करत नाही, तो अभ्यास करत नाही एवढंच म्हणतात.
खूप वेळा असं बोलल्यावर खरोखर ती मुलं अभ्यास करत नाही. म्हणून पालकांनी मुलांशी कसं वागावं, दिवसातून एकदा तरी चांगली भाषा पालकांनी मुलांशी वापरावी, चांगली भाषा वापरावी, हे कळकळीचं निवेदन आहे. परीक्षेला जाताना आता काही अपरिहार्य कारणास्तव परीक्षा काही पुढे ढकलल्या त्या आजार साथीच्या आजारांमुळं, तथापि त्यांच्याजवळ काही या कार्यानं महत्त्वाची माहिती दिलेली आहे. बुद्धीच्या दैवतांच्या काही सेवा दिलेल्या आहेत. सूर्य, सरस्वती, गायत्री, प्रज्ञावर्धन, गणपती, अथर्व शीर्षाचा समावेश आहे. जाताना अपराजिताची अकरा पानं, पांढऱ्या रुईची दोन फुलं, एकवीस दुर्वा या जर जवळ ठेवल्या, ह्या बुद्धीच्या दैवतांना मान्य असणाऱ्या बाबी आहेत, त्या आपल्याजवळ असाव्यात. म्हणजे केलेला अभ्यास स्मरणात राहील. म्हणून मूल्य शिक्षणाच्या वतीनं सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत, तथापि विद्यार्थ्यांना आपण हे आचरणात आणण्यासाठी सातत्य ठेवावं, चांगली भाषा वापरावी, एवढंच कळकळीचं या विभागाच्या वतीनं बोललेलं पुरेसं आहे.